दीप सूर्याग्नी रूपसत्वम तेजसाः तेज उत्तमम गृहाण मत्कृतां पूजां सर्व कामप्रदो भव. अर्थातच दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या मनोकामना, सर्व इच्छा तू पूर्ण कर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच आषाढ अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण असतो. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या. या दिवशी दीपपूजन करून येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक शुभ अशुभ प्रसंगांमध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला महत्त्व दिलं जातं. समृद्धी, मांगल्य आपल्या आयुष्यामध्ये नांदावं या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण हा हिंदू धर्मियांचा अत्यंत पवित्र मानला जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. यंदा चोवीस जुलै रोजी आषाढ अमावस्या आहे. तिलाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस असेही म्हणतो. या दिवशी देवघरातील सगळे दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथायोग्य त्यांचे पूजन केले जाते. या पूजेला कणकेच्या देवांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून त्यांचा मार्ग परत जाताना प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. भगवान शिव यांना समर्पित असणाऱ्या श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार या दिवसापासून होत आहे. या महिन्यात येणारी अमावस्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी असणार आहे. अमावस्या तिथीची सुरुवात चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून सुरू होऊन समाप्ती ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी असेल. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी दीप अमावस्या आलेली आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत हा योग सुद्धा आहे. संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून आरंभ होत असून दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. या दिवशी सर्वप्रथम घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची साफसफाई करून घ्यावी. त्यानंतर स्वच्छ पुसून काढावे. देवासमोर पाट मांडून त्या पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. पाटावरती एक कपडा अंथरून त्यावर सर्व दिवे मांडावेत. सर्वप्रथम गणपती बाप्पांचे पूजन करून घ्यावे. जर तुम्ही देवघरात गणपती बाप्पांचे पूजन यापूर्वी केले असेल तर पुन्हा करण्याची गरज नाही.
देवघरासमोरच म्हणून पूजा मांडावी. जागा स्वच्छ करून त्यावर स्वस्तिक काढून त्यावर चौरंग किंवा पाट घालावा. स्वच्छ कपडा त्यावर अंथरून दिव्यांची मांडणी करावी. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे असतील तेवढे दिवे पूजेमध्ये मांडून घ्यावेत. प्रत्येक दिव्याच्या खाली थोड्या अक्षदा ठेवाव्यात. त्यांच्यावरती हळदी कुंकू वाहावे आणि त्यानंतर त्यांच्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून शुभम करोती म्हणण्याची पद्धत पद्धत पूर्वापार आहे. आज या गोष्टी लोप पावत चालल्या आहेत. मात्र आजही काही घरांमध्ये संध्याकाळी दिवे लागण्यानंतर लहान मुलांकडून शुभम करोती, रामरक्षा म्हणून घेतल्या जाते. आपल्याही घरातील लहान मुलांना देवापुढे बसून शुभम करोती म्हणण्याची सवय लावावी. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ लख्ख करून ठेवावेत. समई, पंती, निरांजन हे सर्व लहान मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ करावेत. आपल्या जीवनातील प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते. सोबतच या दिवशी लहान मुलांनाही ओवाळण्याची प्रथा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये प्राणालाही प्राणज्योत असे म्हटले जाते. हिंदू संस्कृती ही पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळेच दिवा माणसाच्या जीवनाशी निगडीत अत्यंत महत्त्वाचा घटक झाला आहे. म्हणूनच मुलांना वंशाचे दिवे म्हटले जाते आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्या घरात वंशाचा दिवा असेल किंवा वंशाची पंती असेल तर तिला अवश्य ओवाळावं. पौराणिक मान्यतेनुसार यमुनेच्या तीरी जेव्हा गाय गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावरती स्वार होऊन सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, शौर्य, धैर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडलेला असल्याने या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस म्हटले जाऊ लागले. प्रकाश हा अंधकार दूर करून सारे उजळून टाकतो. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकटाला दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने या दिवशी मुलांना दिव्याने ओवाळावे. आजची मुलं ही देशाचे, राष्ट्राचे भवितव्य असल्याने त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे. सर्व दिव्यांमध्ये तेल घालून तुपाच्या वाती घालून दिवे पेटवून घ्यावेत. मुलांना ओवाळण्यासाठी कणकेचे दिवे बनवून घ्यावेत. सर्व दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी. पूजेमध्ये आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आयुरारोग्य, लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळेच होते असे धार्मिक ग्रंथात सांगितलेले आहे. तर अमावस्येच्या दिवशी देवापुढे विविध प्रकारच्या दिव्यांचे पूजन केले जाते. घरातील दिव्यांसोबतच आजच्या दिवशी कणकेचे दिवे बनवण्याची ही पद्धत आहे. आजच्या दिवशी कणकेचा दिवा करून लावल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती लागते. कणकेचा एक छोटा दिवा करून तो दक्षिणेकडे तोंड करून दक्षिण दिशेला अवश्य लावावा, ज्यामुळे पितरांना शांती मिळते.
काही जणांकडे गोड दिवे करतात तर काही जणांकडे फक्त हळद टाकून साधे दिवे केले जातात. अनेक घरांमध्ये बाजरीच्या पिठाचे दिवे करण्याची देखील पद्धत आहे. घरातील मुलाबाळांनाही या दिव्यांनी ओवाळण्याची रीत आपल्याकडे आहे. काही भागात पुरणाचे दिंडे देखील केले जातात, त्यांचा नैवेद्य देवाला दिला जातो. च्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून ती देवापुढे ठेवायची आहे. अनेक ठिकाणी सायंकाळी प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचे स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकाराचा नाश व्हावा, दिवा प्रकाश देतो तसाच ज्ञानाचा सर्वांच्या ठाई सर्वांच्या आयुष्यात प्रकाश पडावा या प्रार्थनेसह दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. तर सर्व दिव्यांमध्ये वाती घालून दिवे प्रज्वलित करून घ्यावेत. कापसाच्या फुलवाती किंवा जोडवाती घेतल्या तरी चालेल. सर्व दिव्यांना हळदी कुंकू वाहून पूजन करावे, फुलं वाहावीत. त्यानंतर दिवे प्रज्वलित करून हात जोडून नमस्कार करावा. दीप अमावस्येच्या दिवशी पौराणिक कथा वाचावी आणि आरती करावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी हात जोडून शुभम करोती अवश्य म्हणावे. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. दीपपूजन केल्याने घरात धनधान्य व लक्ष्मीचा वास राहतो. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते अशी प्रार्थना करावी. आरोग्यालाच धनसंपदा असे म्हटले गेले आहे, कारण माणूस नेहमी आरोग्यालाच धनसंपदा असे म्हटले गेले आहे, कारण माणूस नेहमी निरोगी असेल तरच तो विविध कामात सहभागी होऊ शकतो. आपल्याला शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास करू शकतो, दिलेले कार्य उत्तमरित्या पार पाडू शकतो. जर माणसाकडे उत्तम आरोग्य नसेल तर तो समाजाला, त्याच्या परिवाराला भार स्वरूप असतो. रोगी माणसाला सुख समाधान मिळू शकत नाही. त्यांनी कमावलेले सारे धन त्यांच्या आजारपणातच वाया जाते. म्हणूनच शरीराकडे दुर्लक्ष करून धन कमावण्यापेक्षा आरोग्यरूपी धन कमावणे जास्त योग्य आहे. शुभकारक आहे, कल्याणकारक आहे, आरोग्यदायक आहे, धनसंपदा आणि शत्रुबुद्धी यांचा विनाश करत आहे अशा दिव्याला आपण नमस्कार करणार आहोत. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ असेच बघता येतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.